राम राम मंडळी, राम राम
राम राम राम राम, जय सियाराम.
जय सियाराम, तर मंडळी, आम्ही जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी प्रणीत रामानंद संप्रदायाची वा सादर करीत आहोत भारूड,
सादर करीत आहोत भारूड.
जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी, जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
बोला पुंडलिक वरदे
हरी विठ्ठल,
श्री ज्ञानदेव
तुकाराम,
पंढरीनाथ महाराज की
जय.
तर मंडळी, आम्ही आपल्या समोर एक जुनी गोष्ट नव्या पद्धतीने सादर करीत आहोत. आपण त्याला भारूड म्हणतो. भारूड हे केवळ मनोरंजनच नाही, तर हे आपल्या महाराष्ट्रातील एक जुनी परंपरा आहे की ज्या माध्यमातून आपल्या संतांनी समाजाला सामाजिक संदेश दिलेला आहे.
आम्ही तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहोत. ती गोष्ट आहे आपल्या वसुंधरेची. ज्या आईने आपल्याला जन्म दिला, अन्न दिले, पाणी दिले, तीच आई आज संकटात आहे.
काय म्हणता? जगाला वाचवायचे आहे तर ही एक गोष्ट ऐका, ती आहे आपल्या चुकीची. आपण जंगल तोडले,
डोंगर फोडली,
पाणी प्रदूषित केले,
वायू प्रदूषण केले
आणि मग म्हणतो श्वास
घेता येत नाही. तर मंडळी, वसुंधरा संवर्धन हे आपले सर्वांचे कर्तव्य आहे
आणि ती आपली जाणीव आहे.
आता ऐका भारूड.
पर्यावरण बिघडलं, प्रदूषण झालं हो, अडचणीत सजीव प्राणी आज असं आलं हो, आलं हो.
पर्यावरण बिघडलं, प्रदूषण झालं हो, अडचणीत सजीव प्राणी आज असं आलं हो, आलं हो.
पर्यावरण बिघडलं, प्रदूषण झालं हो, अडचणीत सजीव प्राणी आज असं आलं हो, आलं हो.
पर्यावरण बिघडलं, प्रदूषण झालं हो, अडचणीत सजीव प्राणी आज असं आलं हो.
महाराज, मात्र हे प्रदूषण झालं तरी कसं?
जंगल तोडून कारखाने बनविले, शेती मोडून इमारती बनविले, प्राणवायू कमी झालं, दूषित वायू वाढलं हो, अडचणीत सजीव प्राणी आज असं आलं हो, आलं हो.
पर्यावरण बिघडलं, प्रदूषण झालं हो, अडचणीत सजीव प्राणी आज असं आलं हो, आलं हो. पर्यावरण बिघडलं,
प्रदूषण,
पर्यावरण बिघडलं, प्रदूषण झालं हो, अडचणीत सजीव प्राणी आज असं आलं हो.
महाराज, प्राणवायू तर कमी झालंच, पण ह्या तापमानाचं काय?
कारखान्यांचा धूर पसरला, तापमान अति झाले, वनवा लागे जंगलात, पृथ्वीचे वाळवंट झाले. प्राणवायू कमी झालं, दूषित वायू वाढलं हो, अडचणीत सजीव प्राणी आज असं आलं हो, आलं हो.
पर्यावरण बिघडलं, प्रदूषण झालं हो, अडचणीत सजीव प्राणी आज असं आलं हो, आलं हो.
पर्यावरण बिघडलं, प्रदूषण झालं हो. अडचणीत सजीव प्राणी आज असं आलं हो, आलं हो.
पर्यावरण बिघडलं, प्रदूषण झालं हो. अडचणीत सजीव प्राणी आज असं आलं हो.
महाराज, पण वायू प्रदूषणाचं काय?
वाहनांची गर्दी झाली अतोनात, खनिज तेलाने झाले वातावरण प्रदूषित. हानिकारक वायूने प्राणवायू कमी झालं हो. अडचणीत सजीव प्राणी आज असं आलं हो, आलं हो.
पर्यावरण बिघडलं, प्रदूषण झालं हो. अडचणीत सजीव प्राणी आज असं आलं हो, आलं हो.
पर्यावरण बिघडलं, प्रदूषण झालं हो. अडचणीत सजीव प्राणी आज असं आलं हो, आलं हो.
पर्यावरण बिघडलं, प्रदूषण झालं हो. अडचणीत सजीव प्राणी आज असं आलं हो.
महाराज, शेतीची सुपीकता कमी झाली त्याचं काय?
रस्त्या शेतात कचऱ्याचे ढिगारे, तेच हवामान बदलवितात सारे. मातीची सुपीकता गेली, खत रसायन आलं हो. अडचणीत सजीव प्राणी आज असं आलं हो, आलं हो.
पर्यावरण बिघडलं, प्रदूषण झालं हो. अडचणीत सजीव प्राणी आज असं आलं हो, आलं हो.
पर्यावरण बिघडलं, प्रदूषण झालं हो. अडचणीत सजीव प्राणी आज असं आलं हो, आलं हो.
पर्यावरण बिघडलं, प्रदूषण झालं हो. अडचणीत सजीव प्राणी.
आज असं आलं हो. महाराज, ते तर बरोबर आहे, परंतु त्याचबरोबर जलप्रदूषण पण वाढत आहे ना?
कारखान्यांचा सांडपाणी नदीत आणून सोडले, नद्या झाल्या दूषित ह्या दूषित पाण्यामुळे. प्राणवायू कमी झालं, दूषित वायू वाढलं हो. अडचणीत सजीव प्राणी आज असं आलं हो, आलं हो.
पर्यावरण बिघडलं, प्रदूषण झालं हो. अडचणीत सजीव प्राणी आज असं आलं हो, आलं हो.
पर्यावरण बिघडलं, प्रदूषण झालं हो. अडचणीत सजीव प्राणी आज असं आलं हो, आलं हो.
पर्यावरण बिघडलं, प्रदूषण झालं हो. अडचणीत सजीव प्राणी आज असं आलं हो. महाराज, पण या सर्वांवर उपाय काय?
यातून सुटका करण्यासाठी जलसंवर्धन करू, कचऱ्याची योग्य विल्हेवाट आणि वृक्षारोपण करू, सायकलचा वापर करू आणि चालू पायी पायी, रोगराईस दूर लोटू, आता करावे काही तरी. प्रदूषणावर मात करण्यासाठी जाऊ आता याच उपायी. प्राणवायू कमी झालं, दूषित वायू वाढलं हो. अडचणीत सजीव प्राणी आज असं आलं हो, आलं हो.
पर्यावरण बिघडलं, प्रदूषण झालं, अडचणीत सजीव प्राणी आज असं आलं, आलं.
पर्यावरण बिघडलं, प्रदूषण झालं हो. अडचणीत सजीव प्राणी आज असं आलं हो, आलं हो.
पर्यावरण बिघडलं, प्रदूषण झालं हो. अडचणीत सजीव प्राणी आज असे आलं हो, आलं हो.
पर्यावरण बिघडलं, प्रदूषण झालं हो. अडचणीत सजीव प्राणी आज असं आलं हो, आलं हो.
पर्यावरण बिघडलं, प्रदूषण झालं हो. अडचणीत सजीव प्राणी आज असं आलं हो. अडचणीत सजीव प्राणी आज असं आलं हो. अडचणीत सजीव प्राणी आज असं आलं हो. तर बघितलं मंडळी, आपण या भारुडाच्या माध्यमातून हा संदेश प्राप्त केला आहे की आपली पृथ्वी म्हणजेच वसुंधरा ही आपली माता आहे आणि तिचे रक्षण करणे हे आपले कर्तव्य आहे. परंतु आपण आता पर्यावरणाचे रक्षण करत नाही, त्याच्यामुळे झाडे तोडली जात आहेत, नद्या प्रदूषित होत आहेत आणि वायू खराब होत चाललेली आहे.
यावर उपाय म्हणजे आपण सर्वांनी झाडे लावले पाहिजेत, पाण्याचा अपव्यय टाळला पाहिजे, कचऱ्याचे योग्य व्यवस्थापन केले पाहिजे आणि आपल्या पर्यावरणाचे आपणच रक्षण केले पाहिजे. आणि हीच आपल्या आजच्या काळाची गरज आहे.
या भारुडाच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला सर्वांना सांगू इच्छितो की आजपासूनच वसुंधरेला वाचवण्यासाठी आजपासूनच कृती करायला सुरुवात करूया.
हो हो, आजपासूनच वसुंधरेला वाचवण्यासाठी कृती करूया.